मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे पूर्ण जॅकेटचं मार्केट आहे आणि सगळ्या प्रकारची जॅकेट्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. खास करून हे जे आहेत ना, हे स्पेशल अफगाणी जॅकेट्स आहे. हे आपल्याकडे पण मिळतात, आपल्याकडे याला गांधी जॅकेट म्हणतात.
राम राम मंडळी, afghanistan सिरीजच्या परत एका नव्या कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की मी पोहोचलो होतो बामियानवरून काबूलला आणि फिरत होतो काबूलच्या आठवडी बाजारात. भला मोठा मार्केट आहे राव. बरेचसे अफगाणी लोक कुतूहलाने बघताय माझ्याकडे, त्यांच्याशी पण संवाद साधायचा प्रयत्न करूया. बघूया अजून आपल्याला काय काय बघायला मिळतं ते या मार्केटमध्ये.
तर मित्रांनो, माझ्यासोबत काही लोकल्स आहेत. फजल भाऊ आहे माझ्यासोबत आणि तो पण मला फिरवतोय काबूलच्या गल्ल्यांमध्ये, काबूलचं मार्केट मला दाखवतोय. फजल भाई, कैसा लग रहा है आपको?
मेरे को तो बहुत अच्छा लग रहा है।
मेरे साथ घूम के कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है मेरे।
अच्छा लग रहा है ना?
हाँ, बहुत।
क्या बात है.
हाँ,
आपको कैसा लगता है हिंदुस्तान, कैसा लगता है?
हिंदुस्तान तो मैंने पहले देखा ही नहीं है।
अच्छा, लेकिन आपने सुना है हिंदुस्तान के बारे में, तो कैसा लगता है?
अच्छी है, सही है। हाँ, बहुत अच्छी है माशाल्लाह, सही है।
अच्छा लगता है?
हाँ, बहुत।
दोस्त है, क्या बात है.
हाँ, क्यों नहीं, वो तो हमारा
आप आना चाहेंगे हिंदुस्तान?
क्यों नहीं, तो पासपोर्ट इधर बहुत महंगे है। तो इस हाँ, बहुत बहुत।
पासपोर्ट वीज़ा महंगा है ना, तो जब वो मिल जाएगा तो फिर आ जाएंगे, है ना?
तो वो मिलेगा। हाँ, क्यों नहीं आएगा यार, वो तो हमारा अपना मुल्क है, कैसे नहीं आएगा?
क्या बात है, सही है, सही है, बराबर.
वो भी हमारा दोस्त मुल्क है।
बाजारामध्ये फिरता फिरता ना तालिबानचा प्रेझेन्स पण मला इथे जाणवत होता. डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता हिरव्या रंगाची गाडी. गाडीमध्ये बसून ते मला बघत होते, पण कोणी मला टोकलं नाही.
तर मित्रांनो यार, फिरतोय मी इकडे काबूलच्या गल्ल्यांमध्ये. मार्केट खूप मोठं आहे, गर्दी तुम्हाला खूप जास्त दिसतीये, पण ही गर्दी काहीच नाही ॲक्च्युली, कारण की आज शुक्रवार आहे आणि इथे सुट्टी असते शुक्रवारच्या दिवशी. तरीसुद्धा तुम्ही बघू शकता किती गर्दी होती मागे. या रस्त्यावरती थोडीशी वर्दळ कमी आहे, पण तरीसुद्धा बऱ्यापैकी गर्दी आहे आणि सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला मिळतील. सोनारांची दुकानं आहेत इकडे, करन्सी एक्सचेंजवाले इथे तुम्हाला मिळतील आणि कार्पेट्स वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आपण छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला इथे लागतात ना, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. पुढे तुम्ही नजारा बघू शकता, वरती डोंगर आहे आणि तिथे डोंगरांमध्ये सगळे घरं आहेत. काबूल जे आहे ना, हे चारी बाजूनी डोंगरांनी घेरल्या गेलेलं आहे.
ब्लॉग शूट करत असताना अचानक मागून एक जण आला आणि डायरेक्ट हात धरून बोलायला लागला. एका क्षणासाठी यार मी शॉक झालो, म्हटलं यार काय किस्सा आहे हा.
अहलन व सहलन.
सम, नमस्ते, कैसा है? इंडिया से आया मैं, बम्बई से.
English.
I came from India, Mumbai, yes, to explore the Afghanistan, explore the Afghanistan culture, people, food and everything.
Uh, Mumbai, Mumbai. Okay, okay, mm,
Yeah, I am here from last ten days and it was a very nice experience for me.
okay, okay. Mm, mm. Experience.
Yeah.
Only you live in Kabul or you travel to different uh, provinces?
No, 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 no. I have actually I came from Iran.
Iran, yes, yes, yeah.
Yes, I came from Iran. So I was been in uh, Herat, then Kandahar, then Kabul, then Bamiyan, then again Kabul.
Herat, Kandahar, yeah, Kabul, mm, Bamiyan. You you have to go to Mazar-e Sharif, North Zone.
I, now, now I'm going to Mazar-e Sharif tomorrow morning.
Okay, uh, tomorrow you must go to Mazar-e Sharif.
Yes, yes, yes,
You should see Mazar-e Sharif, Uh, different province, different people.
Yes, different peoples.
Uh, I think there are nine provinces in uh, North Zone.
Exactly.
For example, Baghlan, Samangan, Balkh, uh, Saripul,
Yeah, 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 yeah. Right, right.
Mazar Sharif is beautiful city.
Faryab, Takhar, Kunduz, Badakhshan.
Very beautiful.
Badakhshan is very, very beautiful province.
I'm going to Kunduz also. Yes, yes.
Okay,
Actually, I'm going to Mazar-e Sharif. Then after that, I'm going to Kunduz.
okay,
And after Kunduz, I'll move to the Tajikistan via land border.
okay, okay. But, but align band.
Yes, yes, yes.
I think you have visa for everything.
Yeah, I have everything. I have a visa. I have all documents and all.
Okay, okay, okay.
Yeah. I'm a YouTuber.
It's very good.
I make a videos for YouTube. Yeah.
Okay, you are YouTuber. You make video for YouTube.
Yes, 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 yes.
It's too good for you. Any service for me.
Thank you so much. No, thank you so much.
Thank you.
Thank you so much.
Thank you so much. Bye bye.
Tashakkur, tashakkur. Bye bye. Khuda Hafiz. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे पूर्ण जॅकेटचं मार्केट आहे आणि सगळ्या प्रकारची जॅकेट्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. खास करून हे जे आहेत ना, हे स्पेशल अफगाणी जॅकेट्स आहे. हे आपल्याकडे पण मिळतात. आपल्याकडे याला गांधी जॅकेट म्हणतात. तर हे पूर्ण जॅकेटचं दुकान आहे.
हाँ, ये साख्त जो है ना, ये अफगानी साख्त है, यहाँ पर बनता है।
अच्छा अच्छा, ये Afghanistan में बनता है सब?
हाँ, ये वाला, ये वाला जैकेट और ये वाला, ये सारा यहाँ पर।
अच्छा अच्छा अच्छा, तो ये सब मेड इन Afghanistan है.
हाँ, मेड इन Afghanistan.
अच्छा अच्छा, सही है. इसकी कीमत क्या है?
इसका क्या दा कीमत है सौदा?
ये इसकी इसका कीमत क्या है?
هفت و نیم صد.
ये हाथ साढ़े आठ सौ, हाँ, आठ सौ,
साढ़े आठ सौ.
साढ़े आठ सौ.
उन्नीस सौ, साढ़े हाथ, हाँ, साढ़े आठ सौ, हाँ हाँ
साढ़े आठ सौ, साढ़े आठ सौ अफगानी.
चाइना.
अच्छा, ये चाइना का है. ये चाइना दो हज़ार
دوازده سو. دوازده سو.
बारह सौ.
बारह सौ, बारह सौ, ये बारह सौ. Hindustan, India, Bombay. Yes, Hindustan. Thank you so much. Hindustan, Hindustan. चलो चलो, तशक्कुर, bye. No, thank you so much. तशक्कुर, तशक्कुर, तशक्कुर. मोठंसं मार्केट आहे यार, पूर्ण जॅकेटचं सेक्शन आहे इकडे आणि सगळ्या गोष्टी मिळतील तुम्हाला.
क्या बात है, हम ठीक ठीक है.
हिंदुस्तान से आया है, इंडिया से, इंडिया से आया. ये कितने का रहता है?
ये सौ रुपया.
सौ रुपया का रहता है. अच्छा
और ये अफगानी चादर, ये दिखाओ।
अच्छा, और ये ये कितने का रहता है?
ये ये वाला ये आठ सौ.
अरे अच्छा, ये गरम है ना?
गर्म है ये जमिस्तान से.
गरम है इसलिए. याला बखमली चादर म्हणतात मित्रांनो आणि आठशे रुपयाची ही चादर आहे.
किमतीच्या मानाने यार वस्तूची क्वालिटी चांगली होती. ॲक्च्युली अफगाणिस्तानमध्ये ना शॉपिंग करायसाठी पण बऱ्याचशा गोष्टी इथे तुम्हाला मिळतील.
तर मित्रांनो यार, फायनली हा अफगाणी रुमाल परचेस केलेला आहे. शंभर अफगाणी सांगत होते, पण त्यांना सांगितलं मी इंडियामधून आहे, हिंदुस्थानमधून आहे, तर मला डिस्काउंट दिला त्यांनी आणि ऐंशी अफगाणीला मला हा रुमाल भेटला आहे, अफगाणिस्तानचा रुमाल. भारी वाटतो आम्हाला. माझ्यासोबत अफगाणी हे काही लोकल आहे, इथले काबूलचे लोकल लोक आहेत आणि ते मला इथे फिरवत आहेत पूर्ण मार्केट. आणि यार यांनी मला ना चहा ऑफर केलेला आहे. खूप जास्त वर्दळ आहे इकडे, थंडी आहे, या थंडीमध्ये गरम गरम चहा पितो आणि परत तुम्हाला थोडंसं मार्केट फिरवतो आहे ना.
ही पुढे इथे मस्जिद आहे आणि हा एक डोंगर दिसतोय तुम्हाला पूर्ण. त्या डोंगरांवरती सगळे घरं वगैरे आहेत. इकडे खूप सारे कबूतर तुम्हाला बघायला मिळतील.
फिरता फिरता लोकल लोकांशी गप्पा मारता मारता शहादो शमशेरा नावाच्या एका मस्जिदीजवळ आलो. काबूल नदीच्या एक्झॅक्ट किनाऱ्याला लागूनच ही मस्जिद आहे. खूप सारे कबूतर होते तिकडे. एक प्रकारे अफगाणिस्तानचा कबूतर खानाच तुम्ही त्याला म्हणू शकतात. इतके सारे कबूतर बघून आहे ना मला दादरच्या आपल्या कबूतर खाण्याची आठवण झाली.
खूप सारे कबूतर आहे तिकडे. इकडे पूर्ण असा माहोल आहे, डोंगर आहे, इकडे ही मस्जिद आहे, इकडे पण तुम्हाला डोंगर बघायला मिळेल आणि खूप सारे कबूतर आहेत इकडे.
शादो शमशेर
या जागेचं नाव आहे शादो शमशेरा. असं इकडे सगळेजण इकडे येतात, कबुतरांसोबत फोटो वगैरे काढतात.
वो ना सारा कबूतर वो ना।
भरपूरसे कबूतर तिकडे वरती बसलेले आहेत. मित्रांनो, फिरतोय मार्केटमध्ये, दुनियाभरची गर्दी आहे इथे. फुल मेन रोडचा फील येतोय नाशिकचा. डोंगर बघू शकता वरती, एकदम जवळ आहे. ही जी बिल्डिंग तुम्हाला दिसते ना ती ॲक्च्युली पामीर सिनेमा आहे.
पामीर सिनेमा काबूलमधील प्राचीन आणि पहिल्या पिढीचा सिनेमा हॉलपैकी एक होता. दोन हजार एक मध्ये तालिबानच्या राज्य परिवर्तनानंतर दोन हजार दोन मध्ये पामीर सिनेमा हा पुन्हा सुरू करण्यात आला होता. मात्र अठरा जानेवारी दोन हजार दहा रोजी या थिएटरवरती एक आत्मघाती हल्ला झाला. त्यानंतर बऱ्याच कालावधीपर्यंत हा सिनेमा बंदच होता. त्यानंतर पुढे ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये तालिबानचे पुनरागमन झाल्यानंतर या सिनेमाचे रूपांतर कायमस्वरूपी एका पुस्तक बाजारामध्ये करण्यात आले.
सध्या बंद आहे यार, कारण की तुम्हाला माहिती आहे की सध्याची कंडिशन काय आहे, तर त्याच्यामुळे हे थिएटर बंद आहे. पण आधी हे थिएटर चालत होतं. तर मित्रांनो बघू शकता इकडे तुम्ही कोंबड्या वगैरे पण आहेत बऱ्यापैकी. सलाम. <laughs> इकडे एका पक्ष्यांच्या मार्केटमध्ये आलेलो आहे. काबूलचं फेमस पक्ष्यांचं मार्केट आहे. सगळ्या प्रकारचे पक्षी तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे बघू शकता, चारी बाजूनी पिंजरेच पिंजरे आहेत आणि सगळ्या प्रकारचे पक्षी तुम्हाला इथे बघायला मिळतील. गर्दी यार बऱ्यापैकी. हे बघा पक्षी किती आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी तुम्हाला बघायला मिळतील.
का फरोशी हा पक्षी बाजार काबूलचा एक अतिशय जुना असा पक्षी बाजार म्हणून ओळखला जातो. इथे संघर्ष आणि युद्धापासून लोक पक्ष्यांच्या साथीने काही क्षणासाठी का होईना आनंद घेतात. अफगाणिस्तानातील लोकांना पक्षी पाळायला देखील आवडतं, हे देखील या एका बाजारपेठेमागचं मुख्य कारण आहे.
इंडिया सलाम.
कदीमी।
हे बघू शकता तुम्ही पक्षी.
इसको आप क्या कहते हैं? ये आपने देखा है?
आ, नहीं ये पता नहीं, मुझे नाम नहीं पता, क्या बोलते हैं इसको?
अच्छा, इसको जरका कहता है यहाँ पर, जरका।
हाँ, जरका.
हाँ, जरका कहते हैं।
अच्छा, कितने का है?
आठ सौ आठ सौ आठ सौ।
कितने का ये? आठ सौ रुपये का.
हाँ, ये घर में, हाँ पालते हैं घर में।
इसको क्या करते हैं मतलब आ, पालते हैं, घर में रखते हैं?
और ये जादू के लिए भी सही है ये।
अच्छा, जादू के लिए यूज करते हैं.
हाँ हाँ,
अच्छा, सही आहे.
जरका म्हणजे हिंदीमध्ये या पक्ष्याला चुकर असं म्हणतात आणि आपल्याकडे याला तितर असं म्हणतात. हा पक्षी विशेषतः पश्चिम व मध्य आशिया, afghanistan, भारत, पाकिस्तान आणि इराणमध्ये आढळतो. यार हे सगळं ठीक होतं, पण या पक्ष्याचा उपयोग इथे डायरेक्ट काळ्या जादूसाठी करतात. यार अफगाणिस्तानमध्ये Black Magic, काळी जादू या सगळ्या अशा गोष्टी यार होत असतील हे मी यार पहिल्यांदाच ऐकत होतो. म्हणजे यार लिटरली स्ट्रेंज.
तर बघू शकता मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत इकडे. हे कबूतर आहे भाई, कबूतर बघा किती मोठा आहे. तर मित्रांनो बघितलं तुम्ही मार्केट किती मोठं आहे इथे पक्ष्यांचं, दुनियाभरचे पक्षी आहे इकडे आणि इतके वेगवेगळे पक्षी यार मी तर पहिल्यांदा बघतो एका ठिकाणी.
यार बरीच लांब लचक गल्ली होती यार या पक्षी मार्केटची. बऱ्याचशा प्रकारचे पक्षी होते तिकडे, गर्दी पण भरपूर होती. बस चालता चालता पुढे ना मला अफगाणिस्तानची एक विचित्र अशी कोंबडी दिसली राव.
ये कौन सा है?
मुर्गे, ये मुर्गे वो आप क्या कहते हैं?
हाँ, मुर्गी कहाँ की?
मुर्गी है मुर्गी.
यही की afghanistan की है भाई.
हाँ.
अफगाणिस्तानची कोंबडी बघा यार ही कशी आहे यार, वेगळीच कोंबडी यार ही अफगाणिस्तानची.
जोक्स अपार्ट, पण यार इथल्या कोंबड्या पण आहे ना अफगाण तालिबान सारख्या आहे ना एकदम खुंखार दिसत होत्या राव. म्हणजे बघा ना, आपल्या इकडची एखादी कोंबडी बघा आणि इकडच्या या कोंबड्या बघा कशा आहेत त्या.
वाला खलानी है खला.
ये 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 फाइटर वाला फाइटर मुर्गा है नहीं तो ये भी afghanistan का है, अंडे वाला है.
नहीं नहीं वो नहीं है, नहीं वो नहीं है, ये अंडे वाला है, अंडे वाला.
ये afghanistan का है.
हाँ हाँ ये बाबा ऐसा.
अच्छा, तुम्ही बघू शकता अफगाणिस्तानचा कोंबडा आहे हा. हे बघू शकता तुम्ही इकडे सशे आणि यार क्यूट आहे यार. खूप जास्त वर्दळ आहे इकडे, खूप जास्त आवाज आहे. मला माहित नाही माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही, पण भाई दुनियाभरचे पक्षी आहे तिकडे. म्हणजे बऱ्याचशा पक्ष्यांचं नाव तर मला पण माहित नव्हतं.
यार मार्केट बरंच मोठं होतं, बऱ्याचशा पक्ष्यांना कॅमेऱ्यामध्ये कैद करता आलं नाही कारण की ऑलरेडी ते पिंजऱ्यांमध्ये कैद होते. पण यार भारी वाटलं वेगवेगळे पक्षी बघून. निघालो होतो हॉटेलकडे, पण यार जाता जाता ना मला केस धुवायचे होते राव, तर बघत होतो काहीतरी जुगाड.
तर मित्रांनो फायनली रूमवरती आलेलो आहे. हेअर वॉश करायला गेलेलो होतो. इथे हमाम असतात, हमाम म्हणजे स्नानगृह आपण त्याला म्हणू शकतो. मी तिकडे गेलो होतो, साठ रुपये घेतले त्यांनी, डोकं धुतलं, पद्धतशीर आंघोळ केली. पण तिथे एक लफडा आहे की तिथे ड्रायर नाही आहे. तर माझे केस आहेत आता ओले, तर ड्रायर आहे, ड्रायरने केस वाळवतो आणि भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो फायनली फ्रेश झालो आहे आणि यार आता लागली मला जोरदार भूक. शेजारी रेस्टॉरंट आहे, तर रेस्टॉरंटमध्ये जाऊ, जेवण करू आणि तुम्हालाही दाखवतो की काय खाणार आहे मी. तेच यार मी रेग्युलर खातोय, माझं थोडंसं पोट खराब आहे सध्या. आणि माझ्यासोबत आहे जबीउल्ला, जबीउल्ला सलाम. तर माझ्यासोबत आहे जबीउल्ला. जबीउल्ला या हॉटेलमध्ये काम करतो, खूप स्वीट आहे. म्हणजे त्याला उर्दू येत नाही ॲक्च्युली, त्याला इंग्लिश पण येत नाही, पण तो फारसीमध्ये बोलतो आणि पर्शियन मला येत नाही. तर आम्ही ना ट्रान्सलेटर थ्रू आहे ना एकमेकांशी बऱ्याच गप्पा मारल्या. यार खूप स्वीट आहे, कधी काही बोललो ना तर फक्त स्माईल करतो, हसतो आणि यार जबरदस्त आहे. तर thank you so much, तशक्कुर जबीउल्ला.
بخیر باشی. سلامت باش.
सलामत सलामत, खुदा हाफिज, बखैर, love Afghanistan, love Afghanistan, love Hindustan, love Afghanistan.
سلامت باش. خداحافظ. بخیر. بخیر. Afghanistan Love Hindustan. من Afghanistan.
Yes.
Oh, thank you.
Thank you. तशक्कुर तशक्कुर. मित्रांनो, इकडे रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे. भाईजान है रेस्टॉरंटमध्ये. भाईजान, सलाम वालेकुम, कैसे है?
कैसे? ठीक है, खैरियत है।
बढ़िया है. अभी खाना खाने आए आपके होटल में, आपके रेस्टोरेंट में, तो क्या मिलेगा खाने को?
खाना सब चीज़ है इधर, सब चीज़ मिलेगा।
सारी चीज़ मिलेगी. फेमस क्या है यहाँ पे?
फेमस अच्छा है।
फेमस फेमस क्या है? मशहूर क्या है आपके यहाँ पे?
काबुली, काबुली कबाब, काबुली पुलाव, माइचा, माइचा काबुली कबाब है।
काबुली कबाब, ये काबुली पुलाव, काबुली पुलाव और मंचा काबुली. क्या बात है. चलो, खाते हैं थोड़ी देर में. आपका रेस्टॉरंट दिखा देता हूँ मेरी ऑडियन्स को पहले. तर अ, मित्रांनो, बघू शकता, असं पूर्ण एक रेस्टॉरंट आहे आणि अफगाणिस्तानमध्ये ना खाली बसून खाण्याची पद्धत आहे. असंही आपण घरी आहे ना खाली बसूनच खात असतो, तर अफगाणिस्तानमध्ये पण सुद्धा आहे ना. सलाम वालेकुम भाईजान, मुंबई इंडिया से आया.
سلام علیکم. بله، افغانستان، بله، بغلان اندراب.
येस <laughs> येस, तशक्कुर.
ما مردم مردم هندوستان دوست داریم. ما مردم هندوستان را بسیار مردم خوب هستند. مریض های ما در هندوستان تداوی میشه. ما هم دوست دارم که با مردم هندوستان همیشه رابط داشته باشم، علاقه دارم. باید هندوستان برم، شما را ببینم. بخیر. Thank you very much.
Thank you so much. तशक्कुर, thank you, तशक्कुर. तर अ, बाबा काय बोलले कळालं नाही, पण हिंदुस्थानबद्दल काहीतरी चांगलं बोललेलं आहेत. आणि हे असं इथे खाली बसायला असतं, इथे बसून सगळेजण खातात, जेवण करतात. आता सध्या इथे कोणी नाही आहे, थोडासा अ, वर्दळ कमी आहे सध्या रेस्टॉरंटमध्ये. इकडे किचन आहे त्यांचं आणि इकडून पूर्ण तुम्ही बघू शकता, इथे बसायला अशी जागा आहे. सलाम अलैकुम भाईजान. तर <laughs> बसलेले इकडे सगळेजण. सलाम अलैकुम. बघितलं मित्रांनो, इकडे कोणाशी पण जर तुम्ही बोलले ना तर सगळेजण खूप फ्रेंडली इकडे हसून ग्रीट करतात, अ, तुम्हाला welcome करतात. आणि यार, म्हणजे असं वाटतच नाही की मी अफगाणिस्तानमध्ये फिरतोय, असं वाटतंय की मी इंडियामध्येच कुठेतरी आहे आणि खूप वेलकमिंग लोक आहेत इकडे. तर बसूया आता इकडे, कोणीच नाही आहे, तर काहीतरी मागवू जेवायला. भाईजान, आपका नाम क्या है?
मंसूर खान.
मंसूर खान.
हो.
आप बॉलीवुड के हीरो के जैसे लग रहे हो, आपकी शक्ल एक्टर जैसी है. शाहरुख खान, हाँ, अच्छा लगता है आपको?
शाहरुख खान. ओ, अच्छा.
और कौन सा कौन सा एक्टर? सलमान खान?
सलमान.